Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. स्वामी, वाट चुकलोय, थोडी वाट दाखवा ना. वादळात हरलेल्या जहाजाला थोडा काठ दाखवा ना. स्वामी, अंधार खूप आहे, थोडा प्रकाश दाखवा ना. दुःखाच्या पिंजरात कैद मनाला मोकळं आकाश दाखवा ना. स्वामी, रण खूप मोठं आहे, थोडा धीर द्या ना. जगाच्या युद्धात सर्वांना हरवेल असं एक तीर द्या ना. स्वामी, तहान खूप लागलीये, थोडं नाव घेण्याची शक्ती द्या ना. जीवन जगतानाही तुमचं नाव आठवावं इतकी भक्ती द्या ना. स्वामी, मी मागत राहीन, तुम्ही देत राहाल, पण शेवटचं एक वचन द्या ना. तुम्ही कधीही सोडणार नाही या बालकाची साथ, कधीही नाही काढणार या डोक्यावरचा हात, एवढं मात्र वचन द्या. मित्रांनो, स्वामी तुम्हाला सांगू इच्छित आहे, माझ्या बाळा, कृपया हा संदेश शेवटपर्यंत ऐक. हा माझा आदेश आहे, कारण या संदेशामध्ये तुझे जीवन बदलण्याची शक्ती आहे. आपल्या हातून जेव्हा चांगले काम होतात तेव्हा समजून जा की ही किमया स्वामींची आहे. इतरांना झालेला त्रास पाहून आपल्याला जर त्रास होत असला तर समजून जा, आपलं मन स्वामीमय होत आहे. जीवनात सुख दुःख येणारच, पण सुख आल्यावर स्वामींना विसरू नका आणि दुःख आल्यावर मुखातून स्वामी नाम सोडू नका. मग बघा सुखाची पुरणपोळी आणि दुःखाची होळी कशी होते ती. स्वामी म्हणतात, जेव्हा तू चांगलं काम करशील तेव्हा मी तुझ्या सोबत आहे आणि वाईट काम करताना मात्र लक्षात असू दे, कारण स्वामी तुला बघत आहे. सर्वात मोठी स्वामी सेवा म्हणजे दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवणे, कारण त्याने एकदा का स्वामी महाराजांना मानलं की त्याच्या पुढच्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी स्वामी महाराज घेतात. आणि तो जेव्हा जेव्हा दुःखातून बाहेर पडतो तेव्हा त्याच्याही न कळत त्याचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन जातो आणि तोच तुमच्या पुढच्या आयुष्यातील तुमची संपत्ती, तुमचं पुण्य ठरतो. त्यामुळे मित्रांनो, हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरने कुणाचे तरी हरलेले मन जागृत होण्यास मदत होईल आणि नकळत तुम्ही पुण्याचे भागीदार ठराल. म्हणून हा संदेश नक्कीच शेअर करा.
स्वामी म्हणतात, मी सर्वत्र आहे, मी चराचरात व्यापून आहे, मी वारा आहे, मी पाणी आहे, आकाशही मीच आहे, पक्षाच्या कंठातून निघालेले शीळही मीच आहे, गाणगापुरातही मीच आहे, ध्रुवावर, कैलासावर आणि गरुडावरही मीच आहे. मी कुठेही गेलेलो नाही, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. का रे, काय पाहतोस माझ्याकडे? माझा हा निवांत क्षण नसून तुझ्या कर्मावर मी नजर स्थिरावून आहे. माझ्याकडे तू आशेने जरूर पहा, परंतु लक्षात असू दे, मला चित्रात फोटोत पाहण्यापेक्षा भविष्यातील कर्माचा विचार करताना पहा आणि वर्तमानात असताना नामात राहा. स्वतः रोप लाव, कोणाच्या आशेवर मदतीवर अवलंबून राहू नकोस, कारण त्या रोपावर येणाऱ्या फळावर अधिकार फक्त तुझाच असेल. आपली नाती किती सुंदर आहेत ना. महाराजांनी परत मनुष्य जन्म दिला आणि शेवटी आपण स्वतःची जात पात विसरून स्वामी सेवेकरी या नात्यात आपण बांधलो गेलो, जी रक्ताची नसली तरी प्रेमाची, आपुलकीची व मायेची जरूर आहेत. रक्ताची नाती एक वेळ तुटतात, पण स्वामी सेवेकरी हे नातं कायम शाश्वत टिकणारं आहे. जे कधी पण बोलवा मदतीला, ते नक्कीच येते, तेही रक्ताच्या नात्याच्या आधी. पूर्वजन्माची अर्धवट राहिलेली सेवा या जन्मात पूर्ण करण्याची संधी स्वामींनी दिलेली आहे. कोण कोणत्या कुळात जातीत जन्माला आला यापेक्षा स्वामी सेवेकरी म्हणून जन्माला आला हे आपले परमभाग्यच. हे समर्था, तुझ्या नामात खूप शक्ती आहे. माझा सर्व विश्वास मी तुझ्या नामात एकत्र केला आहे. आता सुख आले तरी श्री स्वामी समर्थ, दुःख आले तरी श्री स्वामी समर्थ, संकट आले तरी श्री स्वामी समर्थ, आनंद झाला तरी श्री स्वामी समर्थ. हे गुरुराया, बस मला या भावनेवर स्थिर कर. तू माझा guru आहेस, आई आहेस, पिता आहेस. मला मार्गदर्शन दे, प्रेरणा दे. मित्रांनो, चांगले होणार हे मनात धरून चला, बाकीचे स्वामी पाहून घेतील. हा विश्वास मनात असला की येणारा प्रत्येक क्षण आत्मविश्वासाचा आणि सकारात्मकतेचा असेल. स्वामी म्हणतात, निश्चिंत रहा, मी तुझ्या पाठीशी आहे. मित्रांनो, स्वामी सेवेत श्री स्वामी समर्थ आपली भरपूर परीक्षा घेतात. ते आपला संयम बघत असतात. आपल्याला भरपूर अडचणी व संकटेही निर्माण करतात. बऱ्याच वेळा प्रारब्धामुळे आपली सेवाही खंडित होते. बरेच सेवेकरी कंटाळून स्वामी सेवा सोडतात.
पण ते चुकीचे आहे. आपण का विसरून जातो? हे संकट कितीही मोठे असले तरी त्या संकटाहूनही मोठे आपले स्वामी आहेत. म्हणून कधीही न डगमग स्वामी सेवेत चालत राहावे, कारण स्वामींनी एकदा आपल्याला जर हात दिला तर ते कधीच सोडत नाही. नेहमीच ते आपल्या पाठीशी उभे असतात आणि येणाऱ्या संकटांची तीव्रता कमी करतात व नंतर आपल्या ओंजळीत इतकं सुख देतात की त्या सुखाची आपण कधी कल्पनाही केलेली नसते. स्वामींना जेव्हा आपण तळमळीची प्रार्थना करतो त्या क्षणी स्वामी आपली प्रार्थना ऐकतात आणि त्यांच्या दिव्य नियोजनानुसार सारे ब्रह्मांड कामाला लागते. मग जे जे घडते आहे ती स्वामी इच्छा म्हणून स्वीकार करायचे आहे. आपली टीका करणारा असेल वा स्तुती करणारा असेल तर प्रत्येक व्यक्तीला स्वामींनीच पाठवलेले आहे म्हणून धन्यवाद द्यायचे आहे. त्याच्याद्वारे जे शिकवले जात आहे ते शिकायचे आहे. स्वामी संकेतप्रमाणे आपले कर्म करत राहायचे आहे. बघ, यश नक्कीच तुझ्या पायाशी येईल. मित्रांनो, तुमचं स्वामी शक्तीवर विश्वास असेल, स्वामी योजनेवर विश्वास असेल तर होय स्वामी आई माझं तुमच्यावर विश्वास आहे असे टाईप करा, भाग्यवंत ठराल. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.